हाय, माझं नाव विघ्नेश खोपडे आहे आणि मी मुंबईवरून आलो आहे. माझ्या वडिलांचं नाव pandurang khopade. माझ्या वडिलांना गेल्या काही दिवस झालं छातीमध्ये पेन होतं आहे, दम लागतो आहे. त्यामुळे आम्ही मग डॉक्टरांची ॲडवाईस घेतली आणि त्यांना आमच्या मुंबईमध्ये एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. पण तिथे कळालं की तिथे बायपास त्यांनी आम्हाला सांगितलं. मग आम्हाला आमच्या एका कलीगकडून आम्हाला समजलं की Madhavbaugमध्ये अशी अशी ट्रीटमेंट होते. मग आम्ही इथे आलो आणि आज आमचा सातवा दिवस आहे. इथे पंचकर्मा होतोय आणि वेगवेगळ्या अशा काही नैसर्गिक गोष्टी होत आहेत, ज्याच्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये खूपच बदल आला आहे आणि त्यांना आता चांगलं वाटतंय. तर आज आमचा म्हणजे सातवा दिवस आहे आणि आज त्यांना खूपच चांगलं वाटतंय. गेल्या पहिल्या दिवसापासून ते आजच्या दरम्यान जे काय त्यांना जाणवलं ते आज ते सांगत होते मला. त्यामुळे Madhavbaug हे जे ठिकाण आहे ते सर्वांनी इथे यावं मला असं वाटतं. जर त्यांना ऑपरेशन किंवा अशा काही गोष्टींमधून नसेल जायचं तर त्यांनी इथे आलंच पाहिजे असं मला वाटतं.